आज आलेलो आहे मी आमच्या शेवगा शेतीच्या प्लॉटमध्ये. तर बघू शकता आपण आज 1 एकरमध्ये शेवगा शेतीची लागवड केलेली आहे. तर ह्या शेवग्याला झालेला आहे जवळपास दीड महिना. दीड महिन्याचा पाहू शकता अशा पद्धतीने एवढा शेवगा आलेला आहे. याची उंची बघा किती झालेली आहे, जवळपास 5, 6, 7 फूटपर्यंत उंच गेलेला आहे. कुठं कुठं आपल्याला पाहू शकता इथं फ्लावरिंग पण चालू झालेलं आहे. पण ही फ्लावरिंग काहीच कामाची नाही, कारण की आपण ह्या शेवग्याची आणखीन छाटणी घेतलेली नाही. ही छाटणी घेतलं म्हणजे तुम्ही पाहू शकता आता हा शेवग्याचं झाड आहे आता. तर ह्याला फुटवा बघू शकता, ह्याला फुटवा काहीच नाही. इथून बुडापर्यंत पूर्णपणे एक शेवडी ही पूर्ण शेवगा आलेला आहे असा. तर ह्याला काय करायचं आता, थोडा उशीर झालेला आहे, पण ह्याला एक जवळपास 3 ते 4 फुटाच्या अंतरावरून जवळपास इथपर्यंत खालून इथपर्यंत आल्यावर एक कट मारायचा आहे, म्हणजे इथून पुढचं शेंडा छाटायचा आहे. त्याच्यामुळं फायदा काय होतो माहिती आहे का, छाटल्यानंतर बघा इथून प्रत्येक ठिकाणाहून फुटवा चालू होतो. बघा इथं फुटवा आलेला आहे, हे ब्रांचिंग चालू होती इथून पुढं. याचा फायदा असा होतो की शेवगा उंच जात नाही, ब्रांचिंग भरपूर होते आणि ज्या शेवग्याला ज्या लागणाऱ्या शेंगा आहेत ह्या पूर्णपणे खाली लागते, त्या जास्त उंच जात नाही. तर छाटणीला थोडा उशीर झालेला आहे, छाटणी लवकरातच लवकर घ्यावं लागणार आहे. ह्याला शेवगा शेतीला हे कमी खर्चिक पीक म्हणून ओळखलं जातं आणि ह्याला खर्च म्हणजे मर्यादित खर्च आहे सगळा. जास्त हेवी कीटकनाशक नाहीत, बुरशीनाशक नाहीत किंवा खालून विद्राव्य खतांचा पण जास्त वापर म्हणजे कमी मर्यादित केला तरी चालतो. ह्याला असा अतिरिक्त म्हणजे आपण जसं केळीला वापरतो जास्त, त्याला पूर्णपणे शेड्यूलप्रमाणे चालावं लागतं, तसं ह्याला म्हणजे इतकं कॉम्प्लिकेट हे पीक नाही. एकदम कमी खर्चात आणि कमी कालावधीत उत्पन्न चालू होणारं हे पीक म्हणून ओळखलं जातं, अशी ह्या पिकाची ओळख आहे. तर आपण तुम्हाला दाखवतो एका शेवग्याची छाटणी करून आपण म्हणजे कशा पद्धतीने छाटणी केली जाते. आता तुम्ही पाहू शकता की हे झाड पूर्णपणे एक शिवडे, याला कुठंच ब्रांचिंग नाही आणि हे झाड पण जवळपास 5 फुटापर्यंत गेलेलं आहे, उंची पाहू शकता, त्याला ब्रांचिंग वगैरे कुठंच नाही. तर या शेवग्याला काय करायचं आहे, आता मी दाखवतो त्या पद्धतीने इथं छाटणी घ्यायची. इथून हे पूर्णपणे इथपर्यंत जवळपास हे इथपर्यंत 1 फूट, 2 फूट, 3 फूट आणि साधारण ह्या ठिकाणपर्यंत अशी आपण छाटणी घ्यायची. इथून हे कट करायचं.
हे टाकून हे वेस्टेज जाणार आहे. त्याचा फायदा असा होतोय, तुम्हाला मगाशी सांगितल्या पद्धतीने इथून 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 अशी पूर्णपणे ब्रांचिंग चालू होते. ब्रांचिंग चालू झाल्यावर इथं जशी आपण मगाशी दाखवली फुलं ज्या पद्धतीनं वरती आली होती, तसं इथून ब्रांचिंग फुटल्यानंतर त्याला फ्लावरिंग येणार, त्याची सेटिंग होऊन ते माल तिथंच लागणार. म्हणजे जास्त उंच जात नाही आणि खालच्या खाली माल लागतो आणि तोडण्यासही ते एकदम सोपं जाते. त्याच्यासाठी छाटणी करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तसेच आता पण छाटणी केल्यानंतर
थांब, बंद केलाय.
आणखीन एकदा परत ज्यावेळेस ब्रांचिंग म्हणजे ज्यावेळेस फांदी का नाही, आता बघा ही फांदी आहे, ही जवळपास 2.5-3 फुटाची होईल, म्हणजे ही फांदी इथपर्यंत होईल. इथं आल्यावर परत एकदा छाटणी कट मारायचा आहे त्याला, जसं मागाशी दाखवलं आहे. मग त्यानं आणखीन ब्रांचिंग वाढते आणि नंतर जी फ्लावरिंग येईल का नाही ती आपण उत्पादनासाठी ती पकडायची आहे. मग त्यावेळेस आपण फ्लावर सेटिंगसाठी वेगवेगळी म्हणजे सेटिंगसाठी औषधं पण घेऊ शकतो, स्प्रे घेऊ शकतो. फक्त काळजी एवढीच घ्यायची असते की याला जास्त हेवी स्प्रे चालत नाही किंवा आपण जास्त तीव्रतेचा STPचा स्प्रे घेतो तोही चालत नाही याला. जसं शेवगा मोठा होत जाईल तसं तसं पूर्णपणे या शेवग्याबद्दल अपडेट मी आपल्याला देत जाईन. त्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक्स करा. तुम्हाला पुढचे अपडेट वारंवार मिळून जाईल शेवगा पिकाबद्दल.